शिवशाही बसच्या तक्रारीचा निपटारा करण्यासाठी एस टी महामंडळाने सव्वीस डिसेंबरपासून बसची तपासणी मोहीम हाती घेतली होती. ही मोहीम तीस डिसेंबर रोजी समाप्त झाली. या तपासणी दरम्यान शिवशाही बसमध्ये किरकोळ सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. मात्र बस वारंवार बंद का पडते यावर कोणतेही मार्गदर्शन न दिल्याने ही तपासणी मोहीम नावापुरतीच करण्यात आली का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
शिवशाही बसच्या अपघाताच्या वाढत्या घटनांमुळे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने त्यांच्या ताफ्यातील सर्व शिवशाही बस गाड्यांची विशेष तपासणी करण्याचे आदेश दिले होते. या तपासणीसाठी तज्ज्ञांचे पथक तयार करण्यात आले होते. प्रवाशांना सेवा देण्यासाठी बाहेर पडणाऱ्या प्रत्येक बसची दररोज तपासणी करण्यात आली होती. विना तपासणीशिवाय बस बाहेर काढली जात नसल्याचे अधिकाऱ्यांकडून स्पष्टीकरण देण्यात आले होते. शिवशाही बसच्या ब्रेकडाऊनमध्ये दिवसेंदिवस वाढ झाल्याने प्रवाशांच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. याची दखल घेत एसटी महामंडळाने सव्वीस डिसेंबरपासून सर्वच विभागातील शिवशाही बसची तपासणी करण्याची मोहीम हाती घेतली होती. ही तपासणी मोहीम तीस डिसेंबर पर्यंत राबवण्यात आली. या मोहिमेचा अहवाल चार जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सादर केला होता. मात्र बस वारंवार बंद का पडते यावर कोणतेही मार्गदर्शन न दिल्याने ही तपासणी मोहीम नावापुरतीच करण्यात आली का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय.